प्रादेशिक बातमीपत्रात मी ओंकार माहोरकर आपलं स्वागत करतो. सुरुवातीला ठळक बातम्या. बीएसएफला पुढच्या पाच वर्षात जगातलं सर्वात आधुनिक दल करण्याचं उद्दिष्ट, केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांचं प्रतिपादन. पंतप्रधान पीक विमा योजनेत आणखी दोन प्रकारच्या नुकसानाचा समावेश, केंद्रीय कृषीमंत्र्यांची माहिती. नवीन कामगार कायदे कालपासून देशभरात लागू. छत्रपती संभाजीनगर इथं आयोजित ऐक्यम परिषदेचा आज वेरूळ दौरा आणि बॅडमिंटनपटू लक्ष्य सेन ऑस्ट्रेलियन खुल्या बॅडमिंटन स्पर्धेत पुरुष एकेरीच्या उपांत्य फेरीत दाखल. आता सविस्तर बातम्या. सीमा सुरक्षा दल बीएसएफला पुढच्या पाच वर्षात जगातलं सर्वात आधुनिक दल करण्याचं उद्दिष्ट असल्याचं केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी म्हटलं आहे. सीमा सुरक्षा दलाच्या एकसष्टाव्या स्थापना दिनानिमित्त काल गुजरातमध्ये भुज इथं झालेल्या कार्यक्रमात शहा बोलत होते. पुढचं एक वर्ष सीमा सुरक्षा दलाच्या आधुनिकीकरणासाठी आणि सैनिकांच्या कल्याणासाठी समर्पित असेल, असं शहा यांनी सांगितलं. सीमा सुरक्षा दलाच्या कर्तव्यनिष्ठेबाबत बोलताना शहा म्हणाले,
फर्स्ट रिस्पॉन्डर का रिस्पांसिबिलिटी जिस वीरता, दक्षता और अपने प्राणों की आहुति देकर बल के जवानों ने अब तक इसका निर्वहन किया है, न केवल देश की सीमाओं को सुरक्षित करते हुए, न जाने कितने यू एन के शांति मिशन और कितनी ही आपात स्थितियों में देश के अंदर भी, चाहे आतंकवाद का सामना करना हो, चाहे नक्सलवाद को समाप्त करने के लक्ष्य को सिद्ध करना हो, बी एस एफ के जवानों ने कभी पीछे मुड़कर नहीं देखा, हमेशा कर्तव्य को प्रथम मानकर काम किया है।
ॲग्रोव्हिजन हा ज्ञान, विज्ञान आणि तंत्रज्ञानाचा त्रिवेणी संगम असून कृषी संशोधन संस्था, खाजगी उद्योग आणि कृषी विद्यापीठ यांना एकत्र आणून शेतकऱ्यांना मार्गदर्शन करण्यासाठीचा उत्तम मंच असल्याचं प्रतिपादन केंद्रीय कृषीमंत्री शिवराजसिंह चौहान यांनी केलं आहे. काल नागपूरमध्ये सोळाव्या ॲग्रोव्हिजन कृषी प्रदर्शनाचं उद्घाटन करताना ते बोलत होते. पीक विम्यामध्ये आणखी दोन प्रकारच्या नुकसानाचा समावेश करण्यात आल्याची माहिती कृषीमंत्री चौहान यांनी दिली. ते म्हणाले,
प्रधानमंत्री फसल बीमा योजना प्रधानमंत्री जी ने बनाई हुई है, लेकिन उसमें दो जोखिम और कवर हो, ये मांग लगातार किसानों की थी। एक, जल भराव के कारण, अतिवृष्टि के कारण कई बार पानी भर जाता और उससे फसल खराब हो जाती है, और दूसरा जंगली जानवरों से होने वाला नुकसान। अब हमने फसल बीमा योजना में जल भराव के कारण नुकसान होगा तो उसका भरपाई भी बीमा कंपनी करेगी, और जंगली जानवर अगर फसल को नुकसान पहुंचाएंगे तो उसकी भी भरपाई की जाएगी।
या कार्यक्रमाला केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी, राज्याचे कृषीमंत्री दत्तात्रय भरणे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते.
नवीन कामगार कायदे कालपासून लागू झाले. केंद्रीय कामगार मंत्री मनसुख मांडवीय यांनी याबाबतची घोषणा केली. जुन्या कामगार कायद्यांना एकत्रित करून तयार केलेले हे कायदे सर्व क्षेत्रातील कामगारांच्या हितांचं रक्षण करतात. वेतन संहिता दोन हजार एकोणीस, औद्योगिक संबंध संहिता दोन हजार वीस, सामाजिक सुरक्षा संहिता दोन हजार वीस आणि ऑक्युपेशनल सुरक्षा, आरोग्य आणि कार्यपरिस्थिती संहिता दोन हजार वीस या चारही कायद्यांमधल्या तरतुदींबाबत अधिक माहिती आमच्या प्रतिनिधीकडून.
या नवीन कायद्यांमुळे कामगारांना सरस तसंच वेळेवर किमान वेतन, विमा सुरक्षा आणि इतर कल्याणकारी योजनांचा लाभ मिळेल. त्यासोबतच नियुक्तीपत्र, महिलांना समान वेतन, चाळीस कोटी कामगारांना विमा संरक्षण तसंच निश्चित कालावधीसाठी कामावर ठेवलेल्या कामगारांना वर्षभरानंतर ग्रॅच्युइटीचा लाभ मिळेल. चाळीस वर्षांपेक्षा जास्त वयाच्या कामगारांना वार्षिक आरोग्य तपासण्या मोफत करता येतील. ओव्हरटाईमसाठी दुप्पट वेतन तसंच धोकादायक परिस्थितीत काम करणाऱ्या कामगारांना आरोग्य विमा मिळण्याची तरतूदही या कायद्यामध्ये करण्यात आली आहे.
महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळानं वाढत्या खर्चावर नियंत्रण मिळवण्यासाठी चालक आणि वाहकांच्या अतिकालिक भत्त्याच्या नियमावलीत मोठे बदल केले आहेत. यापुढे ओव्हरटाईम देताना कमी मूळ वेतन असलेल्या कर्मचाऱ्यांना प्राधान्य देण्याचे निर्देश महामंडळानं दिले आहेत. रस्त्यांवरच्या खड्ड्यांमुळे अपघाती मृत्यू अथवा इजा झाल्यास नुकसान भरपाई देण्याची जबाबदारी संबंधित विभागाची आहे. भंडारा इथं जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाचे सचिव मिलिंदकुमार बुराडे यांनी ही माहिती दिली. अशा प्रकरणात जखमी किंवा मृतांच्या वारसांनी संबंधित विभागाकडे अर्ज करावेत असं आवाहनही बोराडे यांनी केलं आहे. चौकशीअंती मृत व्यक्तींच्या वारसांना सहा लाख रुपये तर जखमींना पन्नास हजार ते अडीच लाख रुपये नुकसान भरपाई दिली जाईल. इतर कायद्यांतर्गत मिळणाऱ्या नुकसान भरपाईच्या रकमेपेक्षा ही नुकसान भरपाई वेगळी तसंच जादा असेल अशी माहितीही देण्यात आली. धुळे जिल्ह्यातील दोंडाईचा नगर परिषदेच्या निवडणुकीत पहिल्यांदाच नगराध्यक्षांसह सर्वच्या सर्व सव्वीस नगरसेवकांची बिनविरोध निवड झाली आहे. राज्यात नगराध्यक्षांसह सर्व नगरसेवक बिनविरोध निवड झालेली दोंडाईचा ही पहिली नगरपालिका ठरली आहे.
हे बातमीपत्र आकाशवाणीच्या छत्रपती संभाजीनगर केंद्रावरून देत आहोत. आमची सर्व बातमीपत्र आपण news on A I R dot G O V dot in या वेबसाईट आणि ॲपवर, ट्विटर आणि फेसबुक पेजवर तसंच ए I R Chhatrapati Sambhajinagar या युट्यूब चॅनलवर कधीही आणि कुठेही आपल्या सुविधेनुसार ऐकू शकता.
पणजी इथं सुरू असलेल्या भारतीय आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सव इफ्फीच्या पार्श्वभूमीवर माहिती आणि प्रसारण राज्यमंत्री डॉक्टर एल मुरुगन यांच्या अध्यक्षतेखाली काल सहनिर्मिती या विषयावर राजदूतांची परिषद झाली. पायरसी रोखण्याचे उपाय, आंतरराष्ट्रीय चित्रपट सहनिर्मितीला चालना आदी विषयांवर यावेळी चर्चा झाली.
छत्रपती संभाजीनगर इथं आयोजित ऐक्यम परिषद आज वेरूळला भेट देणार आहे. या आंतरराष्ट्रीय उत्सवानिमित्त विविध तीस देशांचे सांस्कृतिक राजदूत काल शहरात दाखल झाले. चिकलठाणा विमानतळावर त्यांचं पारंपरिक पद्धतीनं स्वागत करण्यात आलं. आज हे सर्व राजदूत शहरातील बीबी का मकबरा, देवगिरी किल्ला आणि वेरूळ लेणीला भेट देणार आहेत. आज सायंकाळी वेरूळच्या कैलास लेणी परिसरात ओंकार हा नृत्य आविष्कार सादर होणार आहे. राज्य सरकारनं साखर कारखान्यांसाठी प्रोत्साहन योजना घोषित केली आहे. या अंतर्गत वेळेवर कर्ज फेडायला मदत व्हावी म्हणून शेतकऱ्यांना चांगले दर देणाऱ्या साखर कारखान्यांना बक्षीस दिलं जाणार आहे. यंदाच्या गळीत हंगामापासून ही योजना लागू झाली आहे. ऊसाला साडेतीन हजार रुपये पहिली उचल मिळावी या मागणीसाठी काल धाराशिव इथं स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीनं रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं. जिल्ह्यातल्या कारखान्यांनी लवकरात लवकर दर जाहीर करावेत, अन्यथा आंदोलन अधिक तीव्र करण्यात येईल असा इशाराही संघटनेनं दिला. भारतीय बॅडमिंटनपटू लक्ष्य सेन ऑस्ट्रेलियन खुल्या बॅडमिंटन स्पर्धेत पुरुष एकेरी गटात उपांत्य फेरीत पोहोचला आहे. उपांत्यपूर्व फेरीत त्यानं भारताच्याच आयुष शेट्टीचा तेवीस एकवीस, एकवीस अकरा असा पराभव केला. उपांत्य फेरीत लक्ष्यचा सामना चीनी तैपेईच्या चाऊ तिएन चेन याच्यासोबत होणार आहे. भारताच्या इतर खेळाडूंचं या स्पर्धेतलं आव्हान संपुष्टात आलं आहे. भारत आणि दक्षिण आफ्रिका यांच्यातल्या दुसऱ्या कसोटी क्रिकेट सामन्याला आजपासून गुवाहाटी इथं सुरुवात होणार आहे. दरम्यान जखमी झाल्यानं शुभमन गिल ऐवजी ऋषभ पंत हा या सामन्यासाठी कर्णधार आहे. या मालिकेत दक्षिण आफ्रिका संघानं एक सामना जिंकत आघाडी घेतली आहे. अंबाजोगाई इथल्या यशवंतराव चव्हाण स्मृती समितीचा एक्केचाळीसावा यशवंतराव चव्हाण स्मृती समारोह येत्या पंचवीस ते सत्तावीस नोव्हेंबर दरम्यान साजरा होणार आहे. या तीन दिवसीय महोत्सवात विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं असून समारोप सोहळ्यात यशवंतराव चव्हाण स्मृती पुरस्कारांचं वितरण केलं जाणार आहे. मालेगाव इथं बालिकेवर झालेल्या अमानुष अत्याचाराच्या निषेधार्थ काल कडकडीत बंद पाळण्यात आला. संतप्त जमावानं घोषणाबाजी करत न्यायालय आवाराचं प्रवेशद्वार तोडत आत घुसण्याचा प्रयत्न केला. या जमावाला पांगवण्यासाठी पोलिसांना सौम्य बळाचा वापर करावा लागला. दरम्यान राज्य महिला आयोगाच्या अध्यक्ष रुपाली चाकणकर यांनी पीडित कुटुंबियांची भेट घेत त्यांचं सांत्वन केलं. दरम्यान या प्रकरणी काल काँग्रेसच्या वतीनं छत्रपती संभाजीनगर इथं निषेध करण्यात आला. नराधमाला फाशीची शिक्षा झालीच पाहिजे अशी मागणी काँग्रेस पक्षानं केली. छत्रपती संभाजीनगर इथल्या श्री हरिहर सद्गुरू शक्तीपीठ रेणुका माता मंदिराचे पीठाधीश सद्गुरू अप्पा महाराज यांचं काल रात्री शहरात अल्पशा आजारानं देहावसान झालं. ते अडुसष्ट वर्षांचे होते. त्यांच्या पार्थिव देहावर आज दुपारी चार वाजता अंत्यसंस्कार करण्यात येणार आहेत.
नगरपालिका आणि नगरपरिषद निवडणुकीत छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात नरा नगराध्यक्षपदाच्या बारा तर सदस्यपदाच्या एकशे एकोणपन्नास उमेदवारांनी अर्ज मागे घेतले. आता या निवडणुकीत जिल्ह्यातल्या सात नगरपालिका मिळून अध्यक्षपदासाठी बेचाळीस तर सदस्यपदासाठी सहाशे सतरा उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात आहेत. लातूर जिल्ह्यातही काल नगराध्यक्षपदाच्या पंधरा तर सदस्यपदासाठी एकशे सात उमेदवारांनी अर्ज मागे घेतले. धाराशिव जिल्ह्यात नगराध्यक्षपदासाठी आता अडोतीस तर नगरसेवक पदासाठी सहाशे त्रेचाळीस उमेदवार रिंगणात आहेत. छत्रपती संभाजीनगर इथल्या सातारा खंडोबा मंदिरात कालपासून षडात्रोत्सवाला प्रारंभ झाला. यावेळी घटस्थापना करून विविध धार्मिक कार्यक्रमांना प्रारंभ झाला. राज्यात काल बीड इथं सर्वात कमी दहा पूर्णांक एक अंश सेल्सिअस तापमान नोंदवलं गेलं. त्याखालोखाल अहिल्यानगर इथं दहा पूर्णांक तीन अंश, छत्रपती संभाजीनगर इथं अकरा पूर्णांक नऊ, नांदेड अकरा, परभणी बारा पूर्णांक नऊ अंश तर धाराशिव इथं चौदा पूर्णांक एक अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली. शेवटी पुन्हा ठळक बातम्या. बीएसएफला पुढच्या पाच वर्षात जगातलं सर्वात आधुनिक दल करण्याचं उद्दिष्ट. पंतप्रधान पीक विमा योजनेत आणखी दोन प्रकारच्या नुकसानाचा समावेश आणि नवीन कामगार कायदे कालपासून देशभरात लागू. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं.